माजी गृहमंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मंचर शहरात सौ मोनिकाताई सुनील बानखेले आणि सुनील दामोदर बानखेले यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेले 4 दिवसीय भव्य आरोग्य शिबिर आज चौथ्या दिवशी उत्साहात संपन्न झाले. जनसेवेचा वसा घेतलेल्या बानखेले दाम्पत्याने या शिबिराच्या माध्यमातून परिसरातील हजारो गरजू नागरिकांना मोफत आरोग्यसेवा पुरवली. शिबिराच्या शेवटच्या दिवशी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद कायम होता. चौथ्या दिवशी तपासणीसाठी दोन मुख्य ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळचे सत्र भक्तेमळा पिंपळगाव फाटा, दुपारचे सत्र शीतकला वस्ती आणि आतारमळा महात्मा गांधी विद्यालयाशेजारी. या सर्व ठिकाणी आरोग्य तपासणी आणि मोफत चष्मा वाटपाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सामान्य आणि गरीब नागरिकांना मोफत आरोग्य सेवा पुरवण्याचा उदात्त हेतू या शिबिराने पूर्ण केला. नागरिकांना खालील महत्त्वपूर्ण तपासण्यांचा लाभ मोफत मिळाला. नेत्र तपासणी आणि आवश्यकतेनुसार मोफत चष्मा वाटप, कॅन्सर तपासणी विशेष सुविधा, ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगर म्हणजे मधुमेह चेकअप, ऑक्सिजन पातळी म्हणजेच SpO2 आणि वजन तपासणी, ECG तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तज्ज्ञ डॉक्टरांचे मोफत मार्गदर्शन. या समाजोपयोगी उपक्रमाला विविध मान्यवरांनी उपस्थित राहून आयोजकांना शुभेच्छा दिल्या. मंचर परिसरातील नागरिकांनी या 4 दिवसीय शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घेतल्याबद्दल मोनिकाताई सुनील बानखेले यांनी आभार व्यक्त केले आणि शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाल्याची माहिती दिली.
माझं नाव निकिता सुभाष थोरात, भक्तेमळ्यामध्येच राहते मी. माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर भरवण्यात आलेले आहे. बऱ्याच प्रकारच्या तपासणी इथे चालू आहे. सौ मोनिकाताई सुनील बानखिले, सुनील भाऊंच्या मदतीने आणि मोनिकाताईंच्या मदतीने, तसंच आपले लक्ष्मण भाऊ थोरात यांच्या सहकार्याने भक्तेमळ्यामध्ये हे भव्य आरोग्य शिबिर राबवण्यात आलेले आहे. यांचं जे कार्य आहे ते खूप चांगल्या प्रकारे हे करत आहे आणि 3 दिवसापासून हे कार्य चालू आहे. आजचा चौथा दिवस आहे. यांच्या कार्यास माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, तसेच महिलांकडून पण भरपूर शुभेच्छा.
काय चेकअप करण्यासाठी आले तुम्ही?
मी डोळे तपासण्यासाठी आली आहे. माझं डोकं दुखतंय, त्यासाठी मी डोळे तपासण्यासाठी आलेली आहे.
मावशी, नाव काय तुमचं?
भीमाबाई सावकार फुले.
आता या शिबिराला तुम्ही आले, काय काय चेकअप केले?
शुगर, बीपी आणि डोळे.
डोळे तपासले, तुम्हाला काय सांगितले?
मला सांगितलं मोतीबिंदू आहे म्हणून.
चष्मा दिलाय का तुम्हाला?
चष्मा दिलाय.
मग काय सांगितलं, मोतीबिंदू काय ऑपरेशन करणार?
हा, ऑपरेशन सोय तिकडं नारायणगावला होणार आहे म्हणले मोफत.
मोफत करणार आहे.
हा.
हे सर्व कोणाच्या माध्यमातून चालले तुम्हाला माहिती आहे?
हा.
कोणाच्या?
मोनिकाताई सुनील बानखिले.